नमस्कार मंडळींनो, तर आजपासून मी घेतली आहे एक नवीन सिरीज बनवायला, जिचं नाव आहे आज काय विशेष. तर इथे तुम्ही बघता की सकाळची वेळ होती, जिजा माऊसोबत खेळण्यामध्ये बिझी आहे आणि माऊसुद्धा तिच्यासोबत खेळण्यामध्ये बिझी आहे. मुद्दाम ती हटायला बघत नाही, मुद्दाम तिच्या कळीला जाते आणि तिला मुद्दाम छेडायला बघते, अशी ती आमची माऊ आहे. आणि जिजाला सतवून झालं की जिथे मी जाईन तिथे मला सतवायला सुद्धा आमची माऊ हजर होणार. तर आता नंतर मी सुरुवात केली आहे किचनची गॅलरी क्लीन करायला. तर गॅलरीमध्ये काही झाडं होती जी त्याची सुकलेली पानं वगैरे होती, ती मी कटिंग करायला सुरुवात केली. ही बघताय तुम्ही, ही कुंडी आहे हळदीच्या झाडाची. हळदीची पानं आहेत आपली. खास करून मम्मीने मला पप्पांनी गावावरून पाठवून दिलेलं हे झाड, त्यांनीच आणून दिलेलं, पाठवून नव्हतं दिलेलं, त्यांनी गावावरून घेऊन आलेले आहेत. तर हे मी व्यवस्थित लावलं आणि एका सीझनला ते नाही फुलत, म्हणजे नाही पानं उगवत, पण जसं जसं तो उन्हाळा संपत आला की लगेच ते आपोआप परत बहरतात. तर त्याच्यामध्ये काही सुकलेली पानं होती, उंच उंच झाल्यानंतर जी पानं सुकलेली होती, तर मी इथे काय करते, जी सुकलेली पानं असतात ती कट केल्यानंतर त्यांचाच असा चुरा करते, त्यांना थोडं बारीक बारीक कट करते आणि त्यांचाच लेअरवरती मातीच्या वरती असं जस्ट स्प्रेड करते, जेणेकरून तेच एक खत म्हणून सुकलेल्या पानांचं असं खत म्हणून झाडांना मिळेल. तर तुमच्याकडे काही नवीन आयडिया आहे का की आपण झाडांना हळदीच्या पानांची निगा कशी घेऊ शकतो? तर मला नक्की सांगा. कारण इथे एक प्रॉब्लेम मला असा झाला आहे, ही पानं वाढवताना ही पानं जरा उंच वाढत आहेत आणि कुंडी थोडी शॉर्ट पडते की काय मला नाही समजून आलं. पण पानं उंच उंच वाढल्यामुळे काय होतं इथे की ते वाकली जात आहेत आणि तिथेच मग ते ऑलमोस्ट म्हणजे मी वापरायला काढायच्या आधीच ती बावत आहेत, म्हणजे सुकून जात आहेत. तर इथे नक्की काय करू मला खरंच कळत नव्हतं. तर माझ्याकडे एक अमेझॉनवरून मागवलेलं एक प्रॉडक्ट होतं. तर स्टिक असते ती आणि त्या स्टिकला एक हुक असतो, तर त्याच्या सपोर्टने आपण हे उभं करू शकतो. तर मी ॲक्च्युली ती शोधत होती. आणि माऊ म्हणजे कसं असतं, आपल्याकडचे जे प्राणी असतात ते कॅट्स, स्पेशली कॅट्स, ते जेव्हा झाडांची पानं खायला येतात म्हणजे त्यांना थोडं बरं वाटतं, त्यांना पोटाला आराम मिळतो, त्याच्यासाठी ते ही झाडं खायला येतात. म्हणून मी तिला काही हटकलं नाही आहे. आणि हे बघाल तर हे माझ्याकडे ब्लूम बडीचं एक हे आहे, ॲक्टिवेटर तुम्ही बोला किंवा बूस्टर आहे झाडांसाठी. तर ते ब्लॅक कलरच्या सीड्स आहेत, आपल्या पिल्स जशा असतात तशा छोट्या छोट्या आयुर्वेदिक पिल्स कशा असतात तशा ब्लॅक कलरच्या ह्याच्यात पिल्स आहेत, तसं आहे ते. ते जस्ट वरून नंतर मी स्प्रेड करणार आहे. तर मी आता तुम्हाला बोललेली जी स्टिक आणि हुक आहे, तर ती स्टिक जास्त उंच पण नाही आहे, तिचा सपोर्ट पण मला देता आला नाही प्रॉपरली, पण ॲटलिस्ट मला काहीतरी करायचं होतं या हळदीच्या पानांसोबत, कारण मला ते नाही, ती झाडं सुकतसुद्धा होती आणि म्हणजे अशी हे होत होती, म्हणजे तुटून पडत होती, तर ते नव्हतं व्यवस्थित वाटत. ॲक्च्युली वापरण्याआधीच ती सुकून जात आहेत ते नाही, आपण एवढं त्यांची काळजी घेतो तर वापरण्यासाठी सुद्धा एक थोडा वेळ मिळत नाही आहे तेवढा की काही बनवायला घेईन. पण हा मला नक्की बनवायचा आहे आणि त्याच्यासाठी मला ही हळदीची पानं नीट व्यवस्थित टिकवायची आहे कुंडीमध्ये, की जेणेकरून जेव्हा मला मोदक किंवा पातोळ्या करायचे असतील किंवा काही आपल्या हळदीच्या पानातला पदार्थ करायचा असेल, काकडीचा केकसुद्धा आपण हळदीच्या पानांनी करतो, तर तसं काही करायचं असेल तर नक्कीच मला ही पानं फ्रेश वापरता यावीत, याच्यासाठी ही मी काळजी घेते हळदीच्या पानांची. तर इथे मी एक प्रयत्न केला सगळी पानं एकत्र करून लावण्याचा, पण मला तो तेवढा हे नाही झाला, आवडला नाही आहे, कारण ते खूप क्लमजी झालं आहे, खूप एकत्र आली आहेत ती पानं. तर इथे जे मी तुम्हाला सांगितलं माझ्याकडे जे बूस्टर आहे, म्हणजे प्लांट बूस्टर आहे ह्याचं झाडांसाठीचं, तर ते मी इथे स्प्रेड केलं. बाजूला जास्वंदीचं झाड आहे, पण ॲक्च्युली त्यालासुद्धा फ्लावर्स नाही ब्लूम झाले आहेत, अजून फुलं नाही आली आहेत, खूप वेळ झाला तरी. मी खत वगैरे घालते आहे, पण अजून कशी काळजी घ्यायची मी ह्याच्याबद्दल नॉलेजेबल नाही आहे, मला प्लीज गाईड करा. तर इथे ही जी काही वेल वाढत होती, म्हणजे समोरच्या साईडला आमच्याकडे एक प्लॉट आहे, तो रिकामी प्लॉट आहे. तर त्या रिकाम्या प्लॉटमुळे काय होतं की खाली अनवॉन्टेड म्हणजे जे नको अशी वेली असतात त्या खालून म्हणजे पूर्ण अशा वेली आमच्या ही जी ग्रील आहे, किचनची ग्रील किंवा वरती बेडरूमची ग्रील आहे, तिथपर्यंत वाढत जातात. सो त्याच्यानंतर ते कट केल्यानंतर मी मध्यंतरी कट केलेले आणि ते कट केल्यानंतर ते तिथेच राहिले, कारण तेवढा वेळ नव्हता क्लिनिंगला. तर आता ही जी दिवाळीची क्लिनिंग चालू केली आहे, डीप क्लिनिंग, ॲक्च्युली आज सॅटर्डे आणि संडेमध्ये ही डीप क्लिनिंग चालू करायचं म्हणजे नक्कीच केलेलं, तर त्याची सुरुवात केलेली आहे फ्रायडेपासून. तर ह्या डीप क्लिनिंगचा मेन मोटिव्ह, कारण आता राहुल घरी आहे तर मला मग फुल टाईम क्लिनिंगला देता येईल, कारण मग मला नाही मॅनेज होत सगळ्या गोष्टी. तर इथे बघाल तर नंतर मग मी परत शिफ्टिंग केलं की बाल्कनी जेव्हा क्लीन झाली माझी, त्याच्यानंतर मी शिफ्ट केलं आहे किचन क्लिनिंगमध्ये. संध्याकाळच्या वेळेला मी किचन क्लिनिंग चालू केलं. राहुलने जिजाला घेतलेला आणि तोच माझा व्हिडिओसुद्धा घेतो आहे. तर हा माझा जो टेबल आहे तो अप्लायन्स टेबल आहे, म्हणजे इथे माझे सगळे इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस मी एका जागी ठेवलेले आहेत. ओव्हन आहे, एअर फ्रायर, then आपला मिक्सर आणि बरंच काही ते तसं लाईनमध्येच राहतं. आणि त्याच्यानंतर आज स्पेशल मेन्यू आहे जेवणामध्ये थालीपीठ. थालीपीठचं मी आधीच मटेरियल तयार करून घेतलेलं, पीठ मळून घेतलेलं, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन आणि मेथी.
Then आपलं लसूण, जिरं, ओवा आणि मिरची, बस मीठ चवीपुरतं, थोडीशी हळद टाकली आणि पीठ मळून ठेवलेलं होतं, त्यामुळे पटकन त्याचे ते थालीपीठ करता आलेत. पटापटसुद्धा होतात थालीपीठ. आणि मला कारण परत डीप क्लिनिंग म्हणजे जे आपलं क्लिनिंग चालू आहे दिवाळीचं ते कंटिन्यू करायचं होतं, त्यामुळे मी जेवणासाठी असा कुठचा जास्त वेळ घालवू शकत नव्हती. हे कसं आपलं पटापट करून पटापट विषय संपतो इथल्या इथेच आणि खायलासुद्धा रुचकर आणि पौष्टिक तर आहेतच आहेत. तर इथे माझ्याकडे हा जो क्लॉथ आहे त्याच्यावरती मी डबल क्लॉथ घेतला आहे, जेणेकरून तो मी थोडीशी लाटणी फिरवते. अशी सवय नव्हती आधी, आजच काहीतरी हे नवीन ट्राय केलं आहे मी. आधी लाटणी नाही, हातानेच थापायची. तर म्हटलं बघूया तरी, एका असंच व्हिडिओ स्क्रोल करताना तिथे बघितलेलं होतं. तर ॲक्च्युली it's useful, म्हणजे तुम्ही करू शकता किंवा नाही केलं तरी ठीक आहे, पण हां थोडा इव्हननेस येतो, तसे म्हणजे पातळ थालीपीठ होतात थोडंसं, पण जास्तच तुम्ही जोर लावून करू नका, लाटू नका, कारण मग ते खूप पातळ होतं आणि त्याच्या कडा खूप पातळ होऊन जातात. जेव्हा तुम्ही पाणी लावून हे असं सोडवता ना तेव्हा कडा खूप पातळ झालेली असते. तर हे बघा, तवा ॲक्च्युली मी माझ्याकडे लोखंडाचा तवा होता, तो घेतला, पण तो बरेच दिवस वापरला नव्हता. मेयरचा तवा होता तो, त्यामुळे त्याला कसं झालं तो खरवडला गेलाच नाही आणि म्हणून मी शिफ्ट केलं चपातीच्या रेग्युलर तव्यावरती.
जीजू, ए जिजा.
आणि इथे राहुलला गरमागरम थालीपीठ, ते पण जिजाला entertain करून करून.
When you're happy and you know it, clap your hands. You know it, shout hooray. If you're happy and you know it.
माझी ही एक छोटीशी सवय आहे, ती मला खूप आवडते. <laughs> माझीच सवय मला आवडते. एक छोटीशी पोळी किंवा काही बनवल्यानंतर एक छोटीशी मी बनवून ठेवते, जी आपल्या बाजूच्या सजीवसृष्टीला एक धन्यवाद म्हणून मी ऑफर करते. जेवण झालं, राऊंड मारताना किंवा संध्याकाळी राहुलला खाली जायला सांगते आणि एका छोट्या प्लेटमध्ये उंदीर मामासाठी किंवा मुंगी वगैरे कोणी असतील तर ते खातील, त्यांच्यासाठी हे तिथे सोडलेलं असतं. तर नंतर मी जेवेपर्यंत वाजलेले ऑलमोस्ट 12, 12:15 होऊन गेलेले. राहुलने जिजाला घेतलेलं आणि त्याच्यानंतर मी सुद्धा थालीपीठ खायला चालू केलं आणि आमच्या माऊची एंट्री व्हिडिओमध्ये होणारच. तर सगळं झालं, जेवण वगैरे झालं, जिजाची नाईट ड्रेस घालून तिची तयारी झालेली आहे झोपेची. आणि इथे मम्माला ढिशूम ढिशूम तिने स्टार्ट केलं आहे. आपण आपल्या मुलांसोबत म्हणजे जास्त करून तुम्ही बघितलं असेल टीव्ही समोरसुद्धा तिचा वेळ जातो. ऑन स्क्रीन टाईम तेवढा अवॉइड नाही करता येत आहे मला सध्या, कारण सगळं मॅनेज करायचं असतं. पण मी तेवढाही स्क्रीन टाईम देत नाही आहे जास्त करून.
माझा स्वतःचासुद्धा टाईम तिला जास्त देते. इवन स्क्रीन चालू असेल तर तिकडे ऑडिओज प्ले होईल आणि मी व्हिज्युअलाइज करून ती मला बघेल, हा माझा प्रयत्न खूप असतो. तर ती माझे फेशियल एक्सप्रेशन खूप कॅच करते आणि मला खूप बघत असते. तर एक आमचं इमोशनल बॉन्डिंग हे असं आम्ही तयार केलेलं आहे. मोठमोठ्या आवाजात जोराजोरात तिच्याशी बोलणं, संवाद साधणं, मोठमोठ्या गोष्टी शेअर करणं, तिच्याशी वेगवेगळ्या गोष्टी बोलत राहणं, आई, बाबा, पप्पा, मम्मी बोल, श्री स्वामी समर्थ, हे सगळं तिला मोठमोठ्याने असं बोलून तोंडाचे हावभाव करून शिकवते. तर हा एक संवाद आमचा चालत असतो. त्यामुळे एक छान असं आमचं पण बॉन्डिंग तयार झालेलं आहे हे. तर हे बॉन्डिंग असंच टिकवून राहण्यासाठी मी माझा भरपूर सारा वेळ जिजाला देण्यासाठी पुरेपूर प्रयत्नात आहे आणि तो प्रयत्न करणारच. तर इथे ऑलमोस्ट 1 वाजला, जिजा आणि जिजाचे पप्पा झोपी गेलेले आहेत. त्याच्यानंतर मी खाली आले आणि परत मग किचनमध्ये आवरावर सुरू केली. तर हे सगळे डबे काढून वगैरे त्याच्यानंतर सगळं प्लॅटफॉर्म क्लीन करा, तर खूप क्लिनिंग होतं. जसं मी सांगितलं, हा माझा अप्लायन्स टेबल आहे, तर इथे अप्लायन्सेसची क्लिनिंग चालू केली, ज्याच्यामध्ये मिक्सर मला खूप हेक्टिक वाटतो. खूप हेक्टिक म्हणजे मिक्सरचं तुम्ही म्हणजे जे बाजूचं आहे ते व्यवस्थित क्लीन करू शकता, ठीक आहे. खालचा पोर्शन वरती वगैरे सगळं व्यवस्थित क्लीन होतं मिक्सरचा, तिथे काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण जेव्हा मिक्सरचा जो वरचा पोर्शन आहे जिथे तुम्ही भांडं ठेवता आणि लावता, तर त्याच्यामध्ये जे काही म्हणजे आपलं साचलेली घाण वगैरे असते तर ती नाही क्लीन होत व्यवस्थित. तर त्याच्यासाठी मग मी काटा चमचा किंवा आपलं छोटासा असा काही चम्मच वगैरे असेल तर तो घेते आणि तो असं नॅपकिनला अडकवून मग क्लीन करते. तर ही जी क्लिनिंग आहे मला खूप वेळ झाला, मला क्लिनिंग करायला मिळाले नाही, त्यामुळे चिकट जरा झालेला होता मिक्सर आणि त्याचा चिकटपणा काढला. मी असं काही वेगळं सोल्युशन वगैरे वापरत नाही ऑनलाईनमध्ये किंवा आजकाल व्हिडिओजमध्ये खूप सारे सोल्युशन्स दाखवतात, पण नॉर्मली पण तुम्ही जर का क्लीन करायला गेलात फक्त थोडंसं हे करून तरी ऑलमोस्ट क्लीन होऊन जातं. विम लिक्विड पण चालतं त्याच्यासाठी, तर मी तेच यूज करते नॉर्मली. किंवा आपलं जे डेटॉल हँडवॉश वगैरे आहे ते सुद्धा त्यात कपडा भिजवून व्यवस्थित क्लीन होतं. आणि इथे आता मी हे यूज केलेलं आहे फोक. त्याच्यानंतर मी ते त्याला लावून आतमधलं पूर्ण जे आहे आपण मिक्सरचं भांडं जिथे अडकवतो तिथलं सगळं क्लीन करते आहे. तर ते मला थोडं डिफिकल्ट वाटतं. तुम्ही हे क्लिनिंग कसं करता मला नक्की सांगा, कारण याच्याबद्दल मी कुठे मला व्हिडिओ पण नाही बघण्यात आला की हे क्लिनिंग कसं करावं. हां, अर्बन क्लॅपवाले वगैरे जेव्हा आपण बुक करतो तेव्हा त्यांच्याकडे म्हणजे हे असतात ॲक्सेसरीज, ते क्लीन करून देतात. पण आपण as a housewife day to day लाईफमध्ये आपण हे कसं क्लीन करू शकतो, तर त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी आयडिया बघावी लागेल नक्की, कारण ते इझिली क्लीन व्हायला पाहिजे.
बघू आपण करू काहीतरी आयडिया लावू त्याच्यावरती. तर त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल की समजा मिक्सरमध्ये ओव्हरफ्लो झालं किंवा मटेरियल जेव्हा तुमचं ते मिक्सरच्या भांड्यातून बाहेर आलं की ते त्या ह्याच्यामध्ये राऊंडमध्ये साचतं आणि नंतर ते खाली यायला सुरुवात करतं. तर तिथून तो ड्रेनेज होलसुद्धा असतो, तर त्या ड्रेनेज होल तो डायरेक्ट ओपन नसतो, राईट. तो असं त्याच्यामध्ये पण मग तुम्हाला तिथे काहीतरी असं मला छोटं टूथपिक वगैरे घालून मग तो व्यवस्थित क्लीन करावा लागला. कामं खूप, मोबाईलची बॅटरी कमी, तर आता कामांवर कॉन्सन्ट्रेट, मोबाईलवरती नाही. तर उद्याचा व्हिडिओ बनेल आज काय विशेष सिरीजमध्ये, आजचाच व्हिडिओ बनेल, त्याच्यासाठी स्टे ट्यून. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.